नमस्कार, मी कविता, Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू इथे बघणार आहोत. एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. जो जुने बेडशीट असतात ते बेडशीटचे इथे दोन तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला कव्हर करण्यासाठी इथे बेडशीट लागणार आहे. शॉपिंग बॅगला इथं आतमध्ये टाकून घेतले आहेत एक कडकपणा येण्यासाठी. तुम्ही या बॅगच्या ऐवजी तुम्ही दुसरे कपडेसुद्धा वापरू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आता याच्या चारही कड्या इथं कटिंग करून घ्यायच्या आहे, जशी आपली शॉपिंग बॅग आहे त्यानुसार, म्हणजे जशी साईज आहे शॉपिंग बॅगची त्यानुसार इथं चारही कड्या इथं कटिंग करून घेतलेल्या आहेत मी. आता या कड्यावरती आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे चारही बाजूला, हवे तर तुम्ही मध्यभागावरती सुद्धा मारू शकता. या ठिकाणी असे चौकोनी बॉक्स मी कटिंग केलेले आहेत, साईज तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि ते जे बॉक्स कटिंग केलेले आहेत ते आपल्याला दोन कलरमध्ये कटिंग करायचे आहे, म्हणजे कलरफुल दिसण्यासाठी. आता ते आपल्याला एकमेकांचे असे कलर चेंज करून आपल्याला ते स्टिच करून घ्यायचे आणि वरच्या बाजूला अशी पट्टीही जोडून घ्यायची आहे. आता जशी आपली शॉपिंग बॅग आहे त्यानुसार आपल्याला पहिले बॉक्स कटिंग करून घ्यायचे आहे आणि त्यानुसारच आपल्याला ते स्टिच करायचे. आता जो कलर आपण अगोदर लावला होता तो नंतर आपल्याला पलटून लावायचा आहे. तर या ठिकाणी जितकीच तुमची साईज असेल तितकी इथं कटिंग करून आपल्याला स्टिच करून आपल्याला ते वरच्या बाजूने लावायचे आहे. आता बॉक्सची पहिली पट्टी आपण इथं सरळ लावणार आहोत, म्हणजे आपण इथं फोल्ड न करता सरळ वरच्या बाजूने ठेवून लावणार आहोत, जशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी त्याच पद्धतीने. आता दुसरी पट्टी जी आहे ती आपल्याला वरच्या बाजूने ठेवायची आहे. जी आपली बाहेरची शिलाई आहे ती आपल्याला आतमध्ये ती दाबायची आहे, जी शिलाई वरच्या बाजूला दिसायला नको. तर अशा पद्धतीने ती आपल्याला वरच्या बाजूने ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायची. आता अशाच पट्ट्या ज्या आहेत सगळ्या पट्ट्या आपल्याला अशा स्टिच करून घ्यायच्या आहे. खालच्या पट्टीवरती वरची पट्टी ठेवायची आणि जो आपल्याला कलर वेगवेगळे यायला हवे, आपले एक वेगळा बॉक्स आपला तयार करायचा आहे वेगळ्या कलरचा. तर या ठिकाणी मी अशा 4 बॉक्सच्या पट्ट्या बनवल्या होत्या, त्या मला पुरेसे झालेल्या आहेत इथं माझ्या शॉपिंग बॅगनुसार. तुम्ही तुमची शॉपिंग बॅग जितकी आहे तितके तुम्ही इथं बॉक्स बनवायचे आणि छान असं पायदान आपलं तयार होतं जे एकदम टिकाऊ असतं. आता तुम्ही हे असे पायदान बनवून तुम्ही विकू शकता, सेल करू शकता. तुम्हाला जर स्टिचिंगचे काम येत असतील तर एखाद्या स्टोअरवाल्याला विकू शकता तुम्ही, किंवा तुम्ही कुठेही सेल करू शकता तुमच्या कॉलनीमध्ये. आता बाहेरच्या बाजूला आपल्याला अशा पट्ट्या घ्यायच्या आहे, 2 इंचाची पट्टी घ्यायची आणि अशा पद्धतीने लावायची. तुम्ही सरळसुद्धा लावू शकता. इथं मी डायरेक्ट इथं पट्ट्या एकमेकांना जोडून सर्व पट्टी लावून घेणार आहे. तुम्ही इथं वेगवेगळ्यासुद्धा लावू शकता. जी शिलाईची आपली कतरण उरलेली असतात ती आपण टाकून न देता अशा पद्धतीने तिचा वापर करायचा आहे. आता बाहेरची जी आपली पट्टी आहे ती आपल्याला मोठी पट्टी पायपिंग पट्टी बनवायची. इथं बरोबर सरळ कटिंग करून घ्यायची आणि एक छान अशी पायपिंग पट्टी बनवायची. एक कलरफुल असं आपलं पायदान तयार होतं, जे आपल्याला धुण्यासाठी सुद्धा एकदम सोपं असतं आणि वापरासाठी सुद्धा. धन्यवाद.